नमस्कार मित्रांनो, Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण भारतातील विविध राज्याच्या किनारपट्टी आणि त्यांना दिलेली नावे पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला. तर सर्वात अगोदर गुजरात कच्छ किनारपट्टी, महाराष्ट्र आणि गोवा कोकण किनारपट्टी, कर्नाटक कारवार किनारपट्टी, केरळ मलबार किनारपट्टी, तामिळनाडू कोरोमंडल किनारपट्टी, आंध्र प्रदेश उत्तर सरकार किनारपट्टी, ओडिसा उत्कल किनारपट्टी, पश्चिम बंगाल बंग किनारपट्टी. तर विद्यार्थी मित्रांनो, ही होती भारतातील विविध राज्यांच्या किनारपट्टी यांना आणि त्यांना दिलेली नावे. अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा आणि Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद मित्रांनो.